श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली आठ जानेवारीपासून मंदूर तालुका शिराळा येथे सुरू झालेल्या आंदोलनाचा आज दहावा दिवस. आंदोलनाच्या सहाव्या दिवशी वारणावती वन्यजीव कार्यालयावर धडक मोर्चा काढून प्रशासनाला मागण्यांचे निवेदन देऊन देखील संबंधित प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. यामुळे आज महिला व पुरुष आंदोलनकर्त्यांनी दहाव्या दिवशी हुतात्मा स्मारकामधून मोर्चा चांदोली धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या सुरक्षा चौकीजवळ येऊन ठिय्या मांडला. या ठिकाणी सरकारच्या विरोधात घोषणा देत आंदोलकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. या ठिकाणी आंदोलनकर्त्या महिला खूप आक्रमक आणि भावनिक झाल्याचे दिसून येत होते. यावेळी अमिना पटेल या आंदोलक महिलेने आपली भूमिका मांडताना सरकार विरोधात आक्रोश व्यक्त केला. शासनाने आमच्या चार पिढ्या बरबाद केल्या असून आमची मुले किंवा नातवंडे यांच्यावर ही वाईट वेळ आणून ठेवली आहे. एवढे दुर्दैवी सरकार आमच्याच नशिबी का आले या शब्दात खंत व्यक्त केली. आणि काहीही झाले तरी आता आम्ही मागे हटणार नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य न केल्यास आम्ही आमच्या मूळ गावी काहीही करून जाणारच आणि काहीही झाले तरी आता मागे हटणार नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य न केल्यास आम्ही आमच्या मूळ गावी काहीही करून जाणारच असे ठणकावून सांगितले. तर मारुती पाटील म्हणाले, जंगलात वाघ आणून सोडताय, तो वाघ जगायला पाहिजे म्हणताय. प्राणी जगलेच पाहिजेत याबद्दल आमचे काही मत नाही, पण आम्हाला ज्या गावातून उठून बाहेर घालवले त्याच ठिकाणी वाघ पाळताय. पण अठ्ठावीस वर्षापूर्वी आमची घरेदारे जमिनी काढून आम्हाला वाऱ्यावर सोडले आहे. हे अजून किती दिवस चालणार? आम्हाला न्याय मिळणार की नाही? यावेळी मारुती पाटील, डी के बोडके, पांडुरंग कोठारी, दाऊद पटेल, अमिना पटेल, पारुबाई पाटील, कोंडाबाई पाटणे, अश्विनी कोठारी याचबरोबर मोठ्या संख्येने महिला व पुरुष आंदोलनकर्ते उपस्थित होते.
शोर है, हर गली गली में शोर है, सरकार चोर है. ह्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. ह्या सरकारचं करायचं काय? हम सब एक मुक्ती दलाचा डॉक्टर भारत पाटणकर तुम आगे बढ़ो, डॉक्टर भारत पाटणकर तुम आगे बढ़ो, अरे गली गली में शोर है,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. चोर है.
गली गली में शोर है,
चोर है.
अरे ह्या सरकारचं करायचं काय? अरे ह्या सरकारचं करायचं काय? हम सब हम सब.
नाही बरी ग, रंग रस्त्यावरी ग. आया बयानो कंबर कसून उठा ग, आया बायाला वानात घालून कुठा ग. आया बायानो कंबर कसून उठा.
घालून कुठा ग.
चालू झालाय आणि गेले सत्तावीस वर्ष आपण वे- कोणत्या ना कोणत्या प्रकारानं आपण आंदोलन करतोय आणि महाराष्ट्र शासन, प्रशासन, श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा दिवस चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्ताचा लढा चालू आहे आणि ह्या लढा गेल्या अठ्ठावीस वर्षापासून चालू आहे. परंतु शासनानं गेल्या वर्षी अकरा ते चौदाचं कलम नसल्याचं घोषित केल्यामुळं आमचा प्रकल्प रद्द झाला आणि त्या अनुषंगानं महसूल विभाग त्या पद्धतीनं काम करत नाही. गेल्या वर्षापासून संकलन दुरुस्ती असेल आणि पुनर्वसनाशी संबंधित जी काही कामं असतील ती आज एक वर्ष झाली पूर्ण प्रलंबित आहेत आणि त्या अनुषंगानं गेल्या वर्षी आम्ही मोर्चा काढला होता आणि मोर्चा काढला असताना मंत्रालय पातळीवर बैठक घेण्याचं ठरलं होतं, परंतु मधीच हुतात्मा स्मारक मंदूर या ठिकाणी संबंधित अधिकारी, त्यावेळेचे विद्यमान शाहूवाडीचे आमदार विनयरावजी कोरे यांनी मध्यस्थी करून प्रकल्पग्रस्तांना घर बांधणे अनुदान एक लाख एकसष्ट हजार चारशेसाठी प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं डॉक्टर भारत पाटणकरच्या उपस्थितीत विशीद्वारे बैठक झाली आणि आम्हाला सांगितलं की सहा महिन्याच्या आत आम्ही जे काय अकरा चौदाचे जे कलम आहे त्या संदर्भात चर्चा करून निर्णय घेतो. पण लोकसभा विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्यांनी पूर्ण शासनानं दुर्लक्ष केलं, त्यामुळं आमच्यावर जी ही वाईट वेळ आली प्रकल्पाची, त्यामुळं आम्हाला आज ह्या दहा दिवस झाला लढा करावा लागतो आहे. आणि भविष्यकाळात लवकरात लवकर बैठक नाही लागली तर आम्हाला आमच्या मूळ गावाकडे जाण्याची परवानगी तरी द्यावी. अगर जर तशी परवानगी देत नसाल तर रीतसरी आम्ही प्रशासनाला कळवून, पोलिसांना कळवून आम्ही रीतसरी आमच्या मूळ गावाचा ताबा घेईन आणि तो ताबा घेत असताना प्रकल्पग्रस्त महिला पुरुषांना कोणत्याही बाबतीत जर त्रास झाला तर ती पूर्णत्व जबाबदारी प्रशासनाची राहील.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.